श्रीराम समर्थ. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे श्रीराम नवमीचे प्रवचन भाग दोन. प्रवचनकार सदैव सद्गुरुचरणी नतमस्तक असणाऱ्या संगीत अलंकार रेखाताई गायकवाड, शिर्डी कोपरगाव. सद्गुरू गोंदवलेकर महाराज श्रीरामनवमीच्या प्रवचन भाग दोन मध्ये काय सांगतात ऐका. रामचरित्र सर्वांग सुंदर आहे. रामाने पितृआज्ञा पाळली आणि सारे वैभव आणि सुख त्यांचा त्याग करून वनवास पत्कारला. या त्यांच्या थोर कृत्याचा वारंवार विचार करावा. केवढा हा त्याग, किती हा संयम, किती असामान्य पितृभक्ती, काय निर्लोभता, काय कर्तव्यनिष्ठा, या प्रत्येक गुणाचा विचार करावा आणि आपण तसे वागण्याचा प्रयत्न करावा. कोणी म्हणतील रामाचा काळ वेगळा, आत्ताचा काळ वेगळा, पण तसे नव्हे. राम ज्या मार्गाने गेला तो मार्ग आजही अनुकरणीय नाही का? मातृ पितृभक्ती, एक पत्नी व्रत, बंधुप्रेम, सहिष्णुता, निर्लोभत्व निर्लोभत्व अत्यंत प्रेमळपणा, शौर्य आदी करून गोष्टी आजही आदर्शभूत नाहीत का? सत्यनिष्ठा आजही मान्य आणि स्तुत्य नाही का? काळ वेगळा असला तरी नीती तत्वे सर्व काळी अबाधितच असतात. म्हणून रामचरित्र सर्वांना सर्व काळी आदरणीय होय. रामचरित्रात महत्त्वाचा भाग भक्ताच्या चरित्राचा आहे. म्हणून भक भरत म्हणून भरताधिक रामभक्त यांच्या चरित्राचा अभ्यास केला पाहिजे. रामायणात भरताची भक्ती अपूर्व आहे. रामाजवळून भरताने पादुका मागून घेतल्या. त्या पादुकांना साक्ष ठेवून भरताने अकर्तेपणाने चौदा वर्ष राज्य केले. तसे आपण जर प्रपंचात वागलो तर किती आनंद होईल रामरायाला. राज्यपदात खरे समाधान असते तर भरताने त्याचा त्याग केला नसता, पण त्याने राज्यपदाचा त्याग करून तो रामपदी रत झाला. हेच त्याचे वैशिष्ट्य. भरताचा प्रपंच म्हणजे त्याचा राज्य सकट रामपादुकांना वंदन करावे, प्रत्येक गोष्ट त्यांना निवेदन करावी आणि राम स्मरण करून मग ती करावी, असा त्याने राज्य सक शकट हाकला. कोणी? भरताने. तसेच आपण प्रपंच रामस्मरणपूर्वक करावा, रामाला साक्षी ठेवून करावा, तो सुखाचा नक्कीच होईल. संसार, जग, माता पिता, जाया, पुत्र, घरदार हे सर्व माझे नसून रामाचे आहे असा भाव ठेवावा. पुत्र कलत्र माझे असे म्हणतो, पण खरोखर माझे असते तर त्यांच्यावर सत्ता गाजविता आली असती, पण तसे करता येत नाही. म्हणून हे सर्व भगवंताचे आहे हे पक्के समजावे. लक्ष्मणापेक्षाही भरताचे चरित्र प्रापंचिकाला जास्त आदर्श रूप आहे. चौदा वर्षपर्यंत जर भरत भरतासारखी भक्ती घडेल तर राम खास भेटेल. वाह!
किती छान सांगता महाराज, धन्यवाद. चौदा वर्षपर्यंत जर भरतासारखी भक्ती घडेल तर राम खास भेटेल. प्रपंच परमात्म्याचा आहे असे समजून केला तर तो बाधणार नाही. जे जे घडते ते भगवंताच्या इच्छेने घडते ही भावना करणे ही परमार्थातली पहिली पायरी होय. आपल्याला झोपेतून हात धरून कोणी उठविले तरी भगवंताच्या इच्छेने घडले असे वाटले पाहिजे. ही भावना इतकी तयार झाली पाहिजे. एक भगवंताचे नाम घट्ट धरावे, त्यामध्ये अति उत्कटता ठेवून एकतानता करावी आणि स्वतःला पूर्ण विसरून जावे. मी नाम घेतो हे देखील विसरून जावे. हाच खरा परमार्थ होय. रामाला अगदी विनवणी करून सांगा की रामा, आता मी तुझा झालो, यापुढे जे काही होईल ते तुझीच इच्छा मानून मी राहीन आणि तुझे नाम घेण्याचा मी आटोकाट प्रयत्न करीन. तू मला आपला म्हण. जानकी जीवन स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.